मैत्रिणींनो, तुम्हाला ब्लाऊज तर व्यवस्थित शिवता येतो पण गोट बरोबर येत नाही. जे नवीन मुली आहेत त्यांना तर कसाच गोट जमत नाही. तर आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यात तुम्ही नवीन जरी असाल तरी एकदम प्रोफेशनल पद्धतीने गोट कसा लावायचा आणि बारीक बारीक टिप मी यामध्ये दिलेले आहे. तुमचा गोट का चुकतो, कारण की तुम्हाला बारीक बारीक टिप माहीत नसतात. तर बारीक बारीक टिप जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचा गोट हा कसाच चुकणार नाही. तर व्हिडिओ हा प्लीज शेवटपर्यंत बघा, जेणेकरून ज्या बारीक बारीक टिप मी सांगत आहे त्या संपूर्ण टिप्स तुमच्या लक्षात येईल. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, इथे संपूर्ण ब्लाऊज मी स्टिच करून घेतलेला आहे. आता फक्त राहिलेला आहे गोट लावायचा. तर इथे गळा बघा किती सुंदर कट केलेला आहे. गोट लावण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला पट्ट्या कट कराव्या लागतात. तर खूप जणांना हेच माहीत नाही की पट्ट्या कट करत असताना आपल्याला त्या पट्ट्या तिरकस लाईनमध्येच कट कराव्या लागतील. आपण जर ह्या पट्ट्या तिरकस लाईनमध्ये कट केल्या नाही तर तुमचा गोट हा हमखास उलटा पडतो. तर बघा, इथे पट्ट्या मी कट केलेल्या आहेत, पण तुम्हाला मी पट्ट्या कट करून दाखवणार आहे. तर या पट्ट्याची रुंदी घेतलेली आहे मी दीड इंच. तुम्ही सव्वा इंच एक इंचसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे दीड इंच घेतलेली आहे. नंतर मी पुन्हा माझ्या हिशोबानुसार कट करणार आहे. थोडी सुरुवातीला तुम्ही मोठीच रुंदीला पट्टी घ्यायची आहे. तर बघा, ही पट्टी कशी तिरकस लाईनमध्ये कट करायची ते मी तुम्हाला इथे तुमच्यासमोर कापून दाखवणार आहे, कट करून दाखवणार आहे. ह्या पट्ट्या कट करताना लांब लांबच कट करायच्या आहे, पण ब्लाऊज पीस कमी पडत असल्यास तुम्ही छोट्या पट्ट्यासुद्धा कट करू शकता. तर बघा, इथे मी चौकोनी तुकडा कपड्याचा घेतलेला आहे. तर बघा, तुम्ही पट्ट्या कशा कट करता, सरळ कट करता. तर बघा, ही झाली सरळ पट्टी कट. आता ही पट्टी मी तुम्हाला ओढून दाखवते. बघा, ही ताणत नाही. तर बघा, ही पट्टी कशीच ताणत नाही. तुमची पट्टी जर ताणल्या गेली नाही तर तुमचा गोट हा हमखास उलटा पडतो. तर बघा, इथे सरळ पट्टी मी तुम्हाला कट करून दाखवलेली आहे. आता तिरकस लाईनमध्ये मी तुम्हाला इथे पट्टी कट करून दाखवणार आहे. तर बघा, तिरकस लाईनमध्ये जो चौकोनी कपड्याचा तुकडा असतो तिथे आपल्याला असे तिरकस लाईनमध्ये पट्टी कट करावी लागते. तर बघा, तिरकस लाईनमध्ये इथे पट्टी मी कट करत आहे. आता ही तुम्हाला मी पट्टी ओढून दाखवणार आहे. तर बघा, ही पट्टी आता ओढल्यावर कशी ताणत आहे. ज्यावेळेस तुमची पट्टी ओढल्यावर ताणते त्यावेळेस तुमचा गोट उलटा कसाच पडत नाही, कारण की त्याला जागा राहते. तर अशाच पट्ट्या आपल्याला लांब लांब कट करून घ्यायच्या आहेत. तर बघा, इथे पहिलेच मी पट्ट्या कट करून घेतलेल्या आहे. तर ह्या पट्ट्या आपल्याला एकमेकाला अशा दोन जोडायच्या आहे आणि तिरकस लाईनमध्ये अशा कट करायच्या आहे. ह्या दोन पट्ट्या आहेत. तिरकस लाईनमध्ये कट केल्यावर खालची पट्टी आपल्याला तशीच राहू द्यायची आहे आणि वरची पट्टी ही उलटी करायची आहे. बघा, इथे व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायची आहे. नंतर खालची पट्टी तशीच राहू द्यायची आहे आणि वरची पट्टी त्यावर उलटी करायची आहे. लक्षपूर्वक तुम्ही व्हिडिओ बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुमच्या लक्षात येईल. तर बघा, वरची पट्टी मी उलटी केलेली आहे आणि त्यावरच ठेवलेली आहे, पण थोडी अलीकडे ठेवलेली आहे. कोपरा थोडासा सोडून द्यायचा आहे. आता यावर आपल्याला शिलाई मारायची आहे. तर ही पट्टी सरळ तयार होते.
तर अशीच आपल्याला दुसरी पट्टीसुद्धा दोन पट्ट्या घ्यायच्या आहेत. दोन पट्ट्या एकमेकाला लावायच्या आहेत आणि एका साईडने बरोबर असे तिरकस लाईनमध्ये कट करायचे आहे. ह्या पट्ट्या तिरकसच कट करायच्या आहेत. आता जी वरची पट्टी आहे ती आपल्याला घ्यायची आहे आणि उलटी करायची आहे. खालची पट्टी उलटी करायची नाही. वरची पट्टी उलटी केल्यावर तिथे आपल्याला तिरकस लाईनमध्ये अशी लावायची आहे. जसा आकार आहे तसं लावायचं आहे आणि शिलाई मारायची आहे. अशा संपूर्ण पट्ट्या आपल्याला जोडत घ्यायच्या आहे. पट्टी जोडल्यावर ही पट्टी सरळ तयार होते. तर बघा, आता ही पट्टी मी तुम्हाला सरळ करून दाखवते. तिरकस जरी जोडली आपण तर ही पट्टी सरळ तयार होते. आता बघा, आता ही पट्टी काय करायची, दोन्ही पट्ट्याचे तोंड हे तिकडे करायचे आहेत बघा. आणि ह्या पट्ट्यासुद्धा तिरकस लाईनमध्ये कट करायच्या आहेत. आणि पहिल्या पट्ट्या जशा आपण जोडल्या होत्या तशीच ही पट्टी खालची तशीच राहू द्यायची आहे, वरची उलटी करायची आहे आणि तिरकस लाईनमध्ये अशी जोडायची आहे. संपूर्ण पट्ट्या इथे मी जोडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा, इथे संपूर्ण पट्ट्या आपल्या जोडून झालेल्या आहे आणि अशी लांब पट्टी तयार झालेली आहे.
आता ही जी आप
आपण पट्टी तयार केलेली आहे ती संपूर्ण गळ्याला वरतून आपल्याला लावून बघायची आहे की ही पट्टी कमी तर नाही ना पडत, नाहीतर ऐन वेळेवर तुमची पट्टी कमी पडेल आणि ऐन वेळेवर गोट लावता लावता आपल्याला पट्टी लावावी लागेल. त्यासाठी आपल्याला पहिलेच असे मोजून घ्यायची आहे की संपूर्ण गळ्याला पट्टी पुरते का. तर बघा, इथे संपूर्ण गळ्याला पट्टी पुरून उरलेली आहे. आता या पट्टीला काठाला फोल्ड मारून शिलाई मारून घ्यायची आहे. संपूर्ण काठाला एक शिलाई मारून घ्यायची आहे. ही शिलाई संपूर्ण पट्टीला मारायची आहे. पाव इंचावर कपडा आपला दुमत मारून शिलाई मारायची आहे. तर बघा, संपूर्ण शिलाई मी मारून घेतलेली आहे. आता आपल्याला जो शिल्लकचा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. पट्टी सरळ रेषेमध्ये तयार करायची आहे आणि शिल्लकचा जो कपडा आहे, कानेकोपरे आहे ते कट करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला ब्लाऊज सरळ करून घ्यायचा आहे आणि ब्लाऊजच्या डाव्या साईडकडून आपल्याला गोट लावत घ्यायचा आहे. डावी साईड म्हणजे जी हुकाची साईड असते ती, तिकडून आपल्याला पहिले गोट लावायचा आहे. पट्टी थोडीशी दुमत मारायची आहे आणि गळ्यावर ठेवायची आहे. गोट लावत असताना धागा आपल्याला परफेक्ट मॅचिंगचाच घ्यायचा आहे, दुसरा धागा घ्यायचा नाही. आणि गोट लावत असताना बॉबिन आपल्याला एकदाच भरून घ्यायची आहे, जेणेकरून गोट लावताना मधातच बॉबिन संपायला नको. मधातच जर आपला बॉबिनचा धागा संपला तर आपल्याला ऐन वेळेवर बॉबिनचा धागा भरावे लागणार आहे आणि गोट पण आपला व्यवस्थित येणार नाही. त्याकरता एकदाच बॉबिन भरून घ्यायची आहे, ही काळजी आपल्याला घ्यायची आहे. गोठाची पट्टी लावत असताना आपल्याला शोल्डरपर्यंत यायचं आहे आणि शोल्डरच्या तिथे एक इंच जेव्हा आपले शोल्डर यायचे राहते तिथे एक इंच अगोदरच आपल्याला पट्टी थोडीशी खेचायची आहे. शोल्डरच्या तिथे पट्टी खेचायची आहे, त्यामुळे तुमचा गळा कसाच उतरणार नाही.
एरवी पट्टी लावत असताना कुठेही ओढाताण करायची नाही, पण जेव्हा आपल्या शोल्डरचा पार्ट येतो तिथपर्यंत जेव्हा आपली पट्टी येते तर आपल्याला पट्टी थोडीशी खेचून लावायची आहे, जेणेकरून तुमची पट्टी तिथे टाईट लागल्या जाईल आणि तुम गळा शोल्डर कसाच उतरणार नाही. हे दोन्ही शोल्डरला आपल्याला पट्टी खेचायची आहे. तर बघा व्यवस्थित मी पाव इंचावर शिलाई मारत आहे. ही शिलाई मारत असताना तुम्हाला संपूर्ण शिलाई ही एकसारखी मारायची आहे, कुठेही कमी जास्त मारायची नाही. नाहीतर कुठे पाव इंच शिलाईमध्ये घ्याल तर कुठे दोन काड्या असे नाही, संपूर्ण शिलाई ही एकाच मापावर मारायची आहे. त्यामुळे तुमच्या ब्लाऊजचा गळा हा व्यवस्थित येईल, कुठेही कमी जास्त होणार नाही. तर बघा इथे जवळपास आपल्या गोटची पट्टी मी लावत आणलेली आहे. शेवटी आपल्याला संपूर्ण शिलाई मारून झाल्यावर उरलेली पट्टी थोडीशी पाव इंच राहू द्यायची आहे, नंतर ती आपण दुमत मारणार आहोत. तर बघा इथे मी पाव इंच पट्टी राहू देणार आहे आणि बाकीची पट्टी कट करणार आहे. आता ही पट्टी आपल्याला आतमध्ये दुमत मारायची आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. यानंतर तुमचा ब्लाऊजचा कपडा उलटा करायचा आहे आणि जिथे आपण पट्टी लावलेली आहे तिथे आपल्याला बारीक बारीक कट मारायचे आहे. हे कट लक्षपूर्वक मारायचे आहे, नाहीतर काय होईल, जास्त कट मारल्या गेले तर तुमची पट्टी जास्त कट होईल. बारीक बारीक कट मारायचे आहे. हे कट मारल्यामुळे तुमचा गळा फिनिशिंगमध्ये येतो आणि व्यवस्थित येतो. आता इथे बघा वरच्या साईडने दोन अंगठ्याच्या मदतीने आपल्याला तो कपडा गोटचा आतमध्ये दाबायचा आहे आणि खालच्या बोटाच्या मदतीने त्यामध्ये आपल्याला आतमधला जो शिलाईचा कपडा आहे ते घ्यायचा आहे. तुम्हाला आतमधला शिलाईचा कपडा वरच्या पट्टीमध्ये घ्यायचा असतो आणि बारीक पुंगळी तयार करायची असते. तर बघा इथे मी बारीक पुंगळी तयार करून घेत आहे. तर बघा अशी पुंगळी तयार करत आपल्याला मशीनला अशी लावायची आहे आणि मशीन थोडी थोडीच चालवायची आहे, एकदम चालवायची नाही. थोडा थोडा गोट आपल्याला तयार करायचा आहे आणि थोडी थोडी मशीन चालवायची आहे. डाव्या हाताच्या मदतीने आपल्याला बरोबर ती पट्टी आतमध्ये टाकायची आहे आणि उजव्या हाताच्या मदतीने तो कपडा त्या पट्टीमध्ये घ्यायचा आहे. हे प्रॅक्टिस करता करता तुम्हाला येईल, पण सुरुवातीलाच तुम्हाला हे जमेल. मी बारीक बारीक पॉईंट असे सांगितलेले आहे की त्यामुळे सुरुवातीलाच तुम्हाला गोट जमणार आहे. तर बघा गोट किती आपला व्यवस्थित आलेला आहे आणि आपल्या हाताला टाळसर लागला गेला पाहिजे असा गोट तयार व्हायला हवा. तर बघा डाव्या हाताने मी पट्टी दुमत मारत आहे आणि उजव्या हाताने त्यामध्ये कपडा टाकत आहे. अशा तऱ्हेने आपल्याला गोट तयार करत आणायचा आहे. गोट बघू शकता किती व्यवस्थित आपला येत आहे आणि एका रेषेमध्ये येत आहे. गळ्याचा आकारही व्यवस्थित येत आहे आणि जी शिलाई आहे ती आपल्याला त्या गड्ड्यामध्ये मारायची आहे. गोठवर कधी शिलाई मारायची नाही. बरोबर जो गड्डा तयार होतो त्या गड्ड्यामध्येच आपली शिलाई यायला हवी आणि शिलाई एकदम बारीक घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, माझ्या बोटाकडे लक्ष द्या. मी दोन्ही हाताच्या साहाय्याने बोटाने कसे गोट तयार करत आहे. किती व्यवस्थित आपला गोट येत आहे आणि गड्ड्यामध्ये शिलाई मारायची आहे. अशा तऱ्हेने मी संपूर्ण गोट तयार करून घेणार आहे. तर मैत्रिणींनो, सुरुवातीपासून शेवटपर्यंत मी इथे बारीक बारीक टिप तुम्हाला सांगितलेले आहे. हा व्हिडिओ एकदा समजला नसेल तर दोन तीन वेळेस बघा आणि ह्या टिप्स फॉलो करा, जेणेकरून बारीक बारीक पॉईंट तुमच्या लक्षात येईल आणि तुम्हाला गोट लगेच करता येईल. मैत्रिणींनो, ब्लाऊज कट करण्याबरोबरच तो बरोबर शिवणे तितकेच महत्त्वाचे आहे. खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी ब्लाऊज बरोबर कट करतात, पण ते शिवताना खूप साऱ्या चुका करतात. तर त्या चुका काय करते, ब्लाऊज कसे व्यवस्थित शिवल्या गेले पाहिजे, त्याचा व्हिडिओ मी काल टाकलेला आहे. तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओची लिंक मी वरी देते. आणि त्याच्या अगोदर मी एकदम परफेक्ट मुंडा कसा काढायचा, गळा समोरच्या साईडला उतरू नये, पाठीमागून पाठीचा भाग ब्लाऊजचा उचलू नये, त्यासाठी दोन तीन दिवसात खूप छान असे व्हिडिओ टाकलेले आहे. ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघा, त्या व्हिडिओपासून नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि बघा, जवळपास आपला गोट लावून झालेला आहे. अशा पद्धतीने जर तुमचा गोट लावला तर तुमचा गळा कसाच उतरणार नाही, शोल्डरसुद्धा उतरणार नाही. तर मला सांगा, याआधी तुम्हाला ह्या बारीक बारीक गोष्टी माहीत होत्या का? आणि अजूनही काही तुमचे प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहेत, ते व्हिडिओ जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच बघा, नक्कीच त्या व्हिडिओपासून तुम्हाला फायदा होईल. तर बघा किती बारीक आपला गोट, डोळ्यानेही दिसणार नाही इतका बारीक गोट आपला तयार झालेला आहे. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.